हे उगमस्थान आहे. जे जे वाईट आहे, वाईटाशी संबंधित आहे आणि त्याच्या अधीन आहे, ते ते मनातूनच उत्पन्न होते. जे जे चांगले आहे, चांगल्याशी संबंध आहे आणि त्याच्या अधीन आहे, ते ते सर्व मनातूनच उत्पन्न होते. ज्याप्रमाणे गाडी ओढणाऱ्या बैलाच्या पावलांमागे गा गाडीची चाके जातात, त्याचप्रमाणे अशुद्ध चित्ताचे तो जो बोलतो किंवा कृती करतो त्याच्या मागोमाग दुःख येते. म्हणूनच चित्तशुद्धी हे धर्माचे सार होय. बुद्धांच्या शिकवणीचे तिसरे वैशिष्ट्य पापकृत्य टाळणे हे होय. त्यांच्या शिकवणीचे चौथे वैशिष्ट्य हे की खरा धर्म धर्मग्रंथातून नसून धर्मतत्व तत्वाचे पालन करण्यात आहे. बुद्धाचा धर्म ही त्याची स्वतःची निर्मिती नव्हती असे कोणी म्हणू शकेल काय? तर अशा प्रकारे हा आजचा प्रथम खंड समाप्त झालेला आहे. उद्याच्या भागात आपण द्वितीय खंड आणि भगवंताचा पुढची जी काही धम्मदीक्षेची मोहीम ती राबवणार आहोत. बुद्धांच्या काळात बरेचसे असे पंथ होते आणि त्याच पंथापैकी सहा पंथांचे ते प्रमुख आपल्याला सांगता येतील. त्याचे काय तत्व होते आपण ते ऐकलेलं आहे, परंतु बुद्धांना त्याच्यापैकी काहीही मान्य नव्हतं. बुद्धांनी मनावर जोर दिलेला आहे. बुद्ध म्हणतात की आपलं मन हे सर्वश्रेष्ठ मन आहे. बुद्ध म्हणतात या जगामध्ये साऱ्या गोष्टी अशक्य आहेत, परंतु शक्य आहेत, परंतु आपल्या मनाला जिंकणं हे अशक्य आहे. आपल्या जीवनामध्ये सुख आणि दुःख हे आपलं मनच घेऊन येत असतं. आपलं मन एखाद्या गोष्टीवरती झालं आणि ती गोष्ट जर आपल्याला मिळाली नाही तर आपल्याला दुःख होतं, आणि ती जर आपल्याला मिळाली तर आपल्याला सुख आल्यासारखं वाटतं. म्हणून बुद्धांनी आपल्या मनाला कंट्रोल करण्यासाठी ध्यान साधना करायला सांगितलेली आहे. या ध्यान साधनेच्या माध्यमातून आपल्या मनाला कंट्रोल करता येतं. म्हणून भगवंतांनी बुद्धांनी मनावर कंट्रोल करायला शिकवलं. काही लोकांचं असं म्हणणं आहे की आत्मा आहे, परंतु बुद्धांनी आत्म्याला सुद्धा नाकारलेला आहे. या जगामध्ये आत्मा नावाची कुठलीही गोष्ट अस्तित्वात नाही, जी आपल्याला दिसतच नाही, जिचा आपल्याला स्पर्श सुद्धा होत नाही किंवा जाणवतच नाही, तर ती गोष्ट कशी काय अस्तित्वात आहे? जर एखादी हवा आहे, आपल्याला दिसत नसेल, परंतु ती हवा आपल्या शरीराला जाणवते म्हणून आपण हवा आहे असं मान्य करतो. परंतु आत्मा किंवा देव आपल्याला जर दिसतच नसेल तर तो आपण मान्य कसा करायचा? बुद्धांनी हेही सांगितलंय की एखादा जीव जर जन्माला यायचा असेल तर नर आणि मादीची आवश्यकता नाही. बुद्ध म्हणतात की जीव हा पाच चार तत्वांनी बनलेला आहे. जीव हा चार तत्वांनी बनलेला आहे, पृथ्वी, जल, वायू आणि आकाश आणि तेज, अशा चार तत्वांनी बनलेला आहे. पृथ्वी म्हणजे माती, उष्णता, हवा आणि गरमी, या चार तत्वांनी माणसाचं शरीर बनलेलं आहे. पहिलं तत्व आहे पृथ्वी. पृथ्वी म्हणजे माती. ज्यावेळेस एखाद्या माणसाचा मृत्यू होतो आणि त्याला जर आपण जाळलं किंवा मातीत गाडलं, काही दिवसांनी त्या ठिकाणी बघितलं तर आपल्याला त्या ठिकाणी फक्त माती दिसेल आणि एखादे मोठे मोठे हाडे दिसेल, याच्या पलीकडे काही दिसणार नाही. दुसरी गोष्ट, आपल्या घरात जर एखादा माणसाचा मृत्यू झाला, ज्यावेळेस एखाद्याचा मृत्यू होतो त्यावेळेस आपण त्याच्या तोंडातून नाकातून हवा येते का किंवा त्याचं